नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर घेऊन आलेले आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे, जैश सारख्या दहशतवादी संघटनांना एक प्रकारे मोकळं रान झालेलं आहे. लष्कर ए तोयबा आणि जैश ए मोहम्मद यांच्यासारख्या दहशतवादी संघटनांना दंडमुक्ती आणि प्रोत्साहनपर कार्यरत आहेत असं परराष्ट्र मंत्री MS Jaishankar यांनी संयुक्त राष्ट्राच्या संयुक्त परिषदामध्ये पाकिस्तानला लक्ष्य केलं. अशा संघटनांना कोणीही थारा देऊ नये असं आव्हान देखील केलं. दहशतवादी कार्यामुळे काय होतं की आंतरराष्ट्रीय जी शांतता आहे आणि सुरक्षा आहे याचा धोका या विषयावर UNSC चर्चासत्रामध्ये बोलताना त्यांनी भारताची भूमिका एक प्रकारे ठामपणे मांडली. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे OM Nambiar. OM Nambiar कोण होते? तर भारताची माजी जी धावपटू होती PT Usha याच्या ॲथलेटिक प्रशिक्षक यांचं निधन झालेलं आहे. हे आपल्याला लक्षात ठेवायचं की पर्सन इन न्यूज OM Nambiar कोण होते? तर PT उषाचे प्रशिक्षक होते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज, गुजरातच्या धर्मांतर विरुद्ध कायद्यातील तरतुदींना स्थगिती, छळापासून आंतरधर्मीय विवाहितीच्या संरक्षणासाठी अंतरिम आदेश. आता गुजरात उच्च न्यायालयाच्या राज्याच्या नव्या धर्माविरोधी कायद्यातील आंतरधर्मीय विवाहाशी संबंधित काही कलमाच्या अंमलबजावणीला गुरुवारी स्थगिती मिळाली. यामुळं भाजप सरकारला धक्का बसलाय की बळजबरी, आमिष किंवा फसवणूक करून एका धर्माची व्यक्ती दुसऱ्या धर्माच्या व्यक्तीशी विवाह करते तेव्हा त्यास बेकायदा धर्मांतराच्या हेतूस म्हटला गेलेला विवाह म्हणू शकत नाही. त्यामुळे आंतरधर्मीय विवाह करणाऱ्या जोडपांना छळापासून एक प्रकारे दिलासा भेटण्याची गरज आहे असं देखील म्हटलेलं आहे गुजरात उच्च न्यायालय. जे बंगाल हिंसाचाराच्या प्रकरणात म्हणजे जेव्हा पश्चिम बंगालच्या विधानसभा निवडणुका झाल्या होत्या त्याच्यानंतर जो भडकलेला हिंसाचार होता त्याच्या प्रकरणामध्ये केंद्रीय अन्वेषण विभाग म्हणजे CBI आणि विशेष तपास पथकामार्फत म्हणजेच SIT याची चौकशी करावी असे आदेश कोलकाता उच्च न्यायालयाने दिलेले आपल्याला दिसतात. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की उत्पादनाच्या देशामध्ये दुसऱ्या क्रमांकावर. आता बघा की रासायनिक खताचा वापर टाळून जैविक आणि सेंद्रिय पद्धतीने पिकवलेल्या फळे, धान्य, भाज्यांना ग्राहकाकडून असलेल्या वाढत्या मागणीचे परिणाम महाराष्ट्रातील शेती क्षेत्रावर झाले आहे आणि सेंद्रिय शेतीमध्ये राज्य अग्रेसर ठरलेलं आहे. 2013 साली 2,00,077 हेक्टर असलेले राज्यातील सेंद्रिय क्षेत्र आता सर्वसाधारण 9,84,000 हेक्टर पर्यंत गेलेले आहे. तर सेंद्रिय शेतीमालाच्या उत्पादनात महाराष्ट्राने दुसऱ्या क्रमांकावर झेप घेतलेली आहे आणि खूपच चांगली बाब आहे की महाराष्ट्राचं नाव हे दुसऱ्या क्रमांकावर आले आहे. देशांतर्गत आणि जागतिक स्तरावरील वाढत्या मागणीमुळे सेंद्रिय शेतीकडील जे क्षेत्र आहे ते हळूहळू वाढत आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे युनेस्कोच्या यादीमध्ये आता माथेरानची राणी. आता याच्यामध्ये पर्यटकाची नेहमीच आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरणारी माथेरानची मिनी ट्रेन युनेस्कोच्या यादीत सज्ज झालेली आहे. आता ही युनेस्को म्हणजे सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी श्रेणीमध्ये आंतरराष्ट्रीय बक्षीस आयोजित केलेले आहे. त्यासाठी मध्य रेल्वेकडून नेरळ माथेरान लाईट रेल्वेची शिफारस झाली आहे आणि युनेस्कोनं त्या संदर्भामध्ये काही माहिती मागवली आहे आणि ती देण्याचे काम देखील मध्य रेल्वेकडून सध्या सुरू आहे. आता या ट्रेनची जी उभारणी होती ही कशा पद्धतीने हिस्ट्री जर आपण या ट्रेनची पाहिली तर 1901 ला उद्योगपती सर आदमजी पीरभाई यांनी स्वखर्चाने ही केली. 1907 मध्ये रेल्वेचे काम झाले आणि मिनी ट्रेन चालू झाली. एवढी वर्ष उलटून ही मिनी ट्रेन आजही धावत असून प्रवाशांना एक प्रकारे आकर्षित करत आहे आणि यात काहीही बदल झालेला नाहीये. आता ही जी मिनी ट्रेन आहे 2002 ला युनेस्कोच्या ऐतिहासिक दर्जासाठी नामनिर्देश करण्यात आली होती, मात्र काही कारणास्तव ते मागं पडलं. आता पुन्हा एकदा ऐतिहासिक सांस्कृतिक वारसा जपणाऱ्या बक्षीस योजनेसाठी युनेस्कोने विविध ठिकाणावरून माहिती गोळा केली जात आहे आणि त्यात मध्य रेल्वेकडून माथेरानची मिनी ट्रेन प्रस्तावित करण्यात आलेली आहे. आता याची योगदानाची जर तपासणी केली तर मिनी ट्रेनमुळे माथेरानमधील स्थानिकांना तसेच आदिवासी भागावर दररोज होणारा परिणाम, येथील सांस्कृतिक उपक्रमाची छायाचित्रे, स्थानिक परंपरा, व्यवसाय, दैनिक उपजीविका, ऊर्जा, वन या संवर्धनाची पद्धत आणि वन्यजीव आणि दुर्मिळ प्रजातीचे छायाचित्र इत्यादीची माहिती गोळा केली जात असल्याचं त्याच्यावरून सांगितलं जात आहे. आता नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे की भारतातील जे हिस्टॉरिकल आर्टिकल दरवेळेस येतं, आपण त्याच्याबाबत गेल्या वेळच्या आर्टिकलमध्ये प्रिन्सेप जे आहे जेम्स प्रिन्सेप याची माहिती बघितली, ज्याने जे आपली सर्वे आहे जनगणनेचा सर्वे जो आहे वाराणसीमध्ये म्हणजे प्रेझेंटली उत्तर प्रदेशमध्ये पहिल्यांदा त्यांनी पार पाडला. तसेच भारतातील हवामान नोंदींना देखील जेम्स प्रिन्सेसने शिस्त लावली. आता तुम्हाला माहिती जेम्स प्रिन्सेसचं नाव जेव्हा येतं तेव्हा जी ब्राह्मी लिपीतली जी शब्द आहे त्यांनी एक प्रकारे डिसायफिकेशन त्याचं केलेलं आहे अशोकाच्या शिलालेखाचं. तसेच दर्या सारंगाची हुशारी लहानपणापासून बाणवलेल्या पुढे अनेक विषयात रमलेला हॅरी पिटिंग्स याला लॉ ऑफ स्टॉर्मने पछाडले. या लॉ शब्दांना सायक्लॉन शब्द देखील जन्मला. याच्यामध्ये आपण जेम्स प्रिन्सेप याची माहिती बघत आहोत की याच्यामध्ये युरोपियांनी छळायची ती हिंदुस्थानला धगधगती हवा, अनिश्चित पाऊस आणि ऋतूची अपरिचित लय, मद्रासची व्यापारी वखारी बरोबरीनेच बस्तान चालू केलेल्या हिंदुस्थानातील हवेची लक्षणे. आता हे जे आपल्यासाठी इम्पॉर्टंट काय आहे की जेम्स प्रिन्सेस यांनी कशा पद्धतीने सांडपाण्याची व्यवस्था तेथे आणली, जनगणनाची मोहीम तिथे राबवली. तसेच 1924 ते 1926 मध्ये वायुभार मापक यंत्रासह रोजच्या हवामान विषयक त्यांनी नोंदणी केल्या चालू केलं. ह्याचं त्याचं कॉन्ट्रीब्युशन वैज्ञानिक आपण बघू शकतो. तसेच वायुभाराचे हेलकावे पल्ले आलेख मांडून जोखले आणि निबंध स्वरूपामध्ये Philosophical Transaction of the Royal Society हा नियतकालिक देखील जेम्स प्रिन्सेप यांनी प्रसिद्ध केला. 1830 साली वाराणसी टाकसाळ बंद केल्यानंतर तो कलकत्त्यातील टांकसाळीचा प्रमुख म्हणून रुजू झाला आणि एशियाटिक सोसायटीचा सचिव म्हणून देखील. एशियाटिक सोसायटीचा सचिव म्हणून एक नवीन नियतकालिक त्यांनी सुरू केले, त्याचं नाव होतं ग्लिन्स इन सायन्स अर्थात विज्ञान सार. आणि 1828 पासून कलकत्त्याच्या सर्वेक्षण प्रमुखाच्या कचेरीतून वायुभार तापमानाविषयक त्यांनी नोंदणी ठेवल्या. अशा अनेक वैज्ञानिक दृष्टिकोनामध्ये आणि ह्याच्यामध्ये म्हणजे एक प्रकारे देण्यामध्ये जेम्स प्रिन्सेपचं कॉन्ट्रीब्युशन आहे. आणि सायक्लॉन शब्द देखील त्याच्याच काळात उद्भवला. जेवढी इम्पॉर्टंट माहिती होती एक्झामच्या दृष्टिकोनातून आपण ही कव्हर केली. चला तर आपण नेक्स्ट न्यूज कडे बघितलं तर आपल्याला दिसतंय की लोकायुक्त शपथविधीला राज्यपाल आणि मुख्यमंत्री एकत्र दिसले. आता जे नवे लोकायुक्त निवृत्त न्यायमूर्ती विद्याधर कानडे यांना राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी पदाची शपथ दिली आणि हा शपथविधी समारंभाला मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, उपमुख्यमंत्री, राज्य शिष्टाई मंत्री आदी उपस्थित होते. आपण आज बघितलं की लोकायुक्त जे आहेत आणि त्याची काय कार्यरचना आहे ह्या प्रिव्हियस लेक्चर्स मध्ये आपण कव्हर केलेली आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की तिमाही कंपन्याच्या वेतन खर्चात वाढ झालेली आहे. अनेक उद्योग क्षेत्रातील नोकऱ्यामध्ये वेतन आणि मोबदल्यात छोटी मोठी होईना वाढ केली गेल्याने एप्रिल ते जून 2021 तिमाहीत दिसून आलंय आणि नोकऱ्याच्या बाजारपेठेतील एका हिश्श्यात सकारात्मक भावना आत्मविश्वास पुनर्जीवित होत असल्याचं एक सुसंकेत आपल्या अर्थव्यवस्थेला भेटलेले आहे. याच्यामध्ये दिलासादायक क्षेत्रामध्ये वस्त्रोद्योग, वाहनपूरक व्यवसाय, धातू खाणकाम, जे उत्पादन आहेत ग्राहकोपयोगी, तेल आणि वायू, माहिती तंत्रज्ञान यामध्ये वाढ झालेली टक्केवारी आपल्याला दिसत आहे. चला आपण इम्पॉर्टंट PIB च्या न्यूज कडे बघूया. आता याच्यामध्ये गॅरंटी the speakers impartiality. आता स्पीकर बद्दल काय आलेलं आहे की आताचे जे पार्लमेंटचे रिसेंट आपण सेशन्स बघितले त्याच्यामध्ये होणारा गोंधळ बघितला आणि याच्यामध्ये स्पीकरचा जो रोल बघितला की लोकसभामध्ये स्पीकर जी आहे ती सुप्रीम ऑथॉरिटी आहे आणि तिच्याकडे जे वेटो पॉवरचा अधिकार आहे तो एक खूप मोठा आहे. तसेच सस्पेन्शन करण्याचा अधिकार आहे. त्याच्याबरोबरच त्याची एक प्रकारे इंडिपेंडन्स आणि इम्पार्शियलिटी त्यांनी जपली गेली पाहिजे. आणि याच्यामध्ये आपण बघू शकतो की सुप्रीमेसी ऑफ the पार्लिमेंटमध्ये जेव्हा आपण बघतो तेव्हा काउन्सिल ऑफ मिनिस्टर जे आहे ते कलेक्टिव्हली रिस्पॉन्सिबल आहे हाऊस ऑफ पीपलला. आणि त्याच्यामध्ये स्पीकर जो आहे तो भारताच्या स्वातंत्र्याचा एक प्रकारे सिम्बॉल म्हणून ओळखला जातो. आता जर स्पीकरचा रोल बघितला लेजिस्लेचरमध्ये तर तो काय करतो, तो त्याला पॉवर आहे की डिबेट आणि डिस्कशन होऊ द्यायचं एखाद्या बिलवर. आणि ऍडजस्टमेंट मोशन म्हणजे कॉलिंग अटेन्शन मोशन म्हणजे हाऊसला केव्हा थांबवायचं, केव्हा बोलवायचं, अशा पद्धतीच्या मोशन्स त्याला दिलेल्या आहेत. आणि याच्यामध्ये रोल काय आहे की present practice of Speaker continue to be active member of the ruling party. आता याच्यामध्ये काय व्हायला लागलंय की करंट पार्टीमध्ये resulting refusing allow any debate and discussion. आता काय व्हायला लागलंय की डिबेट आणि डिस्कशन कोणत्या बिलवर होतच नाहीये, विदाऊट एनी डिस्कशन बिल पारित होत आहे. त्याच्यामुळे स्पीकरचा जो रोल आहे तो खूप इम्पॉर्टंट आहे. तसेच आता याच्यामध्ये बघू शकतो की स्पीकरच्या रोलमध्ये violation of separation of the power होत आहे लेजिस्लेटर आणि एक्झिक्युटिव्ह मध्ये, कारण की जो मेंबर ऑलरेडी लेजिस्लेचरमध्ये असतो त्याला स्पीकर म्हणून नंतरच्या ह्याच्यामध्ये नेमलं जातं. तर त्याच्यामुळे 1951ला एक 9 जजची बेंच उभा राहिली होती, आपण बसवली होती. त्याच्यामध्ये essential legislative function can not be delegated to bureaucracy, म्हणजे जे पण इसेन्शियल फंक्शन्स आहेत लेजिस्लेचर ते ब्युरोक्रेसीला दिले नाहीत पाहिजे. आणि याच्यावरून अनेक नोटिफिकेशन जारी केल्या होत्या. तरी पण आपण बघतो की व्हायोलेशन जे आहे सेपरेशन ऑफ पॉवर हे पूर्णतः झालेलं नाहीये. ऑलरेडी एखाद्या पार्टीचा मेंबर असणाऱ्या व्यक्तीला नंतर निवडलं गेलं जातं. त्याच्यानंतर स्पीकरला वे फॉरवर्ड काय आहे? Speaker should resign from party. It should be made mandatory to speaker ought to resign from his party. Ji impartiality आहे ती मेंटेन करण्यासाठी हाऊसला स्पीकरला रिझाईन करणं कंपल्सरीच असलं पाहिजे. The separation of the power is a part of basic structure of the constitution. आणि आपली जी कॉन्स्टिट्यूशनची मुख्य धारा आहे त्याच्यामध्ये separation of the power legislature आणि एक्झिक्युटिव्ह ही सेपरेट ठेवणं, इम्पार्शियल करणं ही गरज आहे. आणि त्याच्यामुळे इंडिपेंडन्स आणि इम्पार्शियलिटी आपली नक्कीच राहणार आहे. एक स्पीकरच्या मुद्द्यावर आपण इन शॉर्ट पाहिलं. नंतरची जी आहे की collegium recommends 9 judges for Supreme Court. आता आपण बघितलं की कोलिजियम सिस्टीम जी आहे त्याच्यामुळे काय होतंय की जजेसच्या अजून देखील भरती प्रक्रिया जे प्रोसेस आहेत त्या व्यवस्थितपणे पार नाहीयेत. सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टमध्ये अनेक जागा ज्या आहेत वॅकंट्स आहेत. त्याच्यामुळे काय आलेलं आहे की प्रपोजल आलेलं आहे की आता जे आहे की 9 जणांची बेंच कोलिजियम मध्ये बसवायची आहे. त्याच्यानुसार अनेक जजेसची जी आहे ती निवड केली जाणार आहे. आता ही कोलिजियम सिस्टीम जी आहे ते इंडियन सुप्रीम कोर्टचंच इन्व्हेन्शन आहे आणि कशाही पद्धतीने कॉन्स्टिट्यूशन मध्ये कोलिजियम सिस्टीमचा मेन्शन नाहीये. आता याच्यामध्ये आपले which say judges of the Supreme Court and High Court appointed by President and speaks about process of consultation. आणि ही जी कोलिजियम सिस्टीम आलेली आहे ते आपण ऑलरेडी कॉन्स्टिट्यूशन मध्ये बघितलंय की प्रेसिडेंट हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टच्या जजची नेमणूक करतो, परंतु speaks the process of consultation कोणाशी करतो? चीफ जस्टिस ऑफ इंडियाशी करतो. ते कन्सल्टेशन प्रोसेसमध्येच एक कंपल्शन आलेलं आहे की ते कन्सल्टेशन जे पण सीजीआय त्यांना सांगेल त्या पद्धतीनेच प्रेसिडेंटला ऍक्ट करावं लागेल. त्याच्या अंतर्गतच कोलिजियम सिस्टीमचा उदय झालेला आपल्याला दिसतोय. आणि याच्यामध्ये what is collegium system ते इंडियन सुप्रीम कोर्टचं इन्व्हेन्शन आहे आणि कॉन्स्टिट्यूशन मध्ये कशाही पद्धतीचा उल्लेख नाहीये. आता इव्होल्युशन बघितलं, फर्स्ट जजेस केसमध्ये 1981 मध्ये rule that the consultation of the CJI in matter of appoint must be full and effective. J consultation केलं जाईल चीफ जस्टिस ऑफ इंडियाचं प्रेसिडेंटशी ते फुल आणि इफेक्टिव्ह असलं पाहिजे. सेकंड जज केसमध्ये देखील असंच म्हटलं गेलं 1993.
1993च्या की collegium system holding consultation rarely meant concurrence. Concurrence म्हणजे त्याचाच निर्णय कंपल्सरी जो आहे तो फायनल केला पाहिजे प्रेसिडेंटनी. थर्ड जज केसमध्ये, on presidential reference for its opinion, the Supreme Court and third judge case expanded collegium to five member body. आणि याच्यामुळे काय केलं की एक थर्ड जज बेंचमध्ये फक्त सीजीआयच फक्त म्हणणं ऐकून घेतलं जाणार नाही प्रेसिडेंट कडून, तर सीजीआयच्या ऐवजी एक पाच मेंबर बॉडी केली गेली आणि त्यांचा जो डिसिजन असेल तो प्रेसिडेंटला सांगितला जाईल. अशी पाच जणांची कोलिजियम बॉडी 1998ला केली गेली. याच्यामध्ये आता अपॉइंटमेंट ऑफ सीजीआय जे आहे ते प्रेसिडेंटच करणार. तर President of India appoint CJI and other SC judges. As far as CJI is concerned, the outgoing CJI recommend his successor. म्हणजे एक प्रकारे सीजीआय काय करतो की त्याच्या सक्सेसरचीच नेमणूक करायला सांगतो. आता हे कोलिजियम सिस्टीम मध्ये आधी जे पाच मेंबर होते, आता अशा पद्धतीने त्याची संख्या वाढवून ही नऊ मेंबर करण्याची घोषणा सीजीआय करत आहे. एक गव्हर्नमेंट सिक्युरिटी ॲक्विजिशन प्रोग्राम. आता Government Security Acquisition Programme 2.0 हा काय आहे? तर त्याच्यामध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने हा ओपन मार्केट ऑपरेशन म्हणजे सिक्युरिटीचं परचेस आणि सेल, एक प्रकारे गव्हर्नमेंट सिक्युरिटीचं 25,000 करोडच्या जो आहे हा program, open market operation, open market purchase, हा रिझर्व्ह बँकने अनाऊन्स केलेला आहे. याच्या अंतर्गत Government Security Acquisition Programme 2.0 म्हणून ह्या नावाने त्याला ओळखलं जातं. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे पीआयबी ची, ती म्हणजे India ratifies King Amendment to the Montreal Protocol. आता हे किंग काय आहे? तर याच्यामध्ये किगाली अग्रीमेंट जो आहे तो ओझोन डिप्लिशन साठीचा आपण घेतलेला आपल्याला दिसतो. याच्यामध्ये आपण बघू शकतो की ओझोन डिप्लिशन साठी जे जे निर्णय घेतले होते किगाली अमेंडमेंट मध्ये आणि Union Cabinet has given approval for ratification of the Kigali Amendment to the Montreal Protocol on Substance of Deplete Ozone Layer for phase down of hydrofluorocarbons. म्हणजे जे हायड्रोफ्लोरोकार्बन्स आहे, हा जो घटक आहे तो ओझोन डिप्लिशनला कारणीभूत आहे आणि त्या सबस्टन्सला कमीत कमी पद्धतीने फेज डाऊन करण्याचा निर्णय याच्यामध्ये घेतला होता. पहिल्यांदा आपल्याला माहित पाहिजे की जो मॉन्ट्रियल प्रोटोकॉल आहे तो देखील ओझोन डिप्लिशनशी संबंधित आहे, that deplete the ozone layer in the international agreement. हा जो अग्रीमेंट आहे तो 1987 ला बनवला होता आणि नंतर it sits under the Vienna Convention of the Protection of the Ozone Layer. त्याच्यानंतर एक विना कन्व्हेन्शन आला ओझोन लेअरला प्रोटेक्ट करण्यासाठी. आता याच्यानंतर आपण बघू शकतो, the convention adopted 1985 and highlighted adverse effect of human activity on ozone level in stratosphere and discovery of ozone hole. आता आपलं जर आपण पाहिलं तर ट्रोपोस्फिअर, स्ट्रॅटोस्फिअर अशा पद्धतीचे जे लेअर आपल्याला हवामानात दिसतात, याच्यामध्ये जो स्ट्रॅटोस्फिअर असतो त्याच्यामध्ये ओझोन असतो आणि ह्याच्यामध्ये HFC हे जे वायू असतात, जे घातक वायू असतात, त्याच्यामुळे काय होतं की ओझोन एक प्रकारे डिप्लिशन व्हायला स्टार्ट होतो. त्यामुळे हायड्रोक्लोरोकार्बन आणि अशा पद्धतीने फ्रीजमधले जे पण वायू आहेत घातक अगोदरच्या काळात, त्यांनी देखील ओझोन डिप्लीट व्हायला स्टार्ट होतो. आणि एक प्रकारे ओझोन आपल्याला एक आवरण म्हणून काम करतो की सूर्याचे जे प्रखर युव्ही रेज आहेत ते पृथ्वीपर्यंत पोहोचू नये, ते युव्ही रेज ते अब्झॉर्ब करतात ओझोन लेअर. परंतु काय होते की ओझोन डिप्लेशनमुळे डायरेक्टली ते युव्ही रेज आपल्या पृथ्वीवर पडत आहेत आणि त्याच्यामुळे कॅन्सर होण्याची शक्यता, आणि ही UV rays is very dangerous for human being, म्हणजे एक प्रकारे डेंजरस आहेत. आणि त्याचं प्रोटेक्शन जर आपलं गेलं, ओझोनचं जर प्रोटेक्शन गेलं तर ह्युमन बिंग्सला हे खूप घातक ठरणार आहे. त्याच्या अंतर्गत हे जे मॉन्ट्रियल प्रोटोकॉल आहेत, व्हिएना कन्व्हेन्शन आहेत, याच्या अंतर्गत यांनी हे डिसिजन्स घेतले होते की जे पण वायू आहेत घातक ओझोनला त्यांना कमीत कमी करणं. आता भारताने देखील जो मॉन्ट्रियल प्रोटोकॉल आहे तो साईन केलेला होता आणि याच्या अंतर्गत India became the party of the protocol in 19 June 1992 आणि याच्यामध्ये आपण अमेंडमेंट देखील साईन केलेला आहे किगालीच्या. आता ही Kigali Amendment is a international agreement to gradually reduce जे कंझम्पशन आणि प्रोडक्शन आहे हायड्रोफ्लोरोकार्बनचं ते रिड्यूस करण्याचा ह्याचा उद्देश आहे. While HFC do not deplete the stratospheric ozone layer, they have high global warming potential ranging from 12 to 14,000. जरी डिप्लीट कमी पद्धतीने करत असेल HFC तर तरीही देखील त्याचा ग्रीन ग्लोबल वॉर्मिंग मध्ये जो ग्लोबल वॉर्मिंग आहे त्याच्यामध्ये त्याचा खूप मोठा वाटा आहे असं देखील सांगितलंय. आता याच्यामध्ये जर आपण बघितले की कोणते कोणते ओझोन डिप्लेटिंग सबस्टन्स कोणते कोणते आहेत, तो chlorofluorocarbons, halons, carbon tetrachloride, methyl chloroform, hydrofluorocarbons, hydrochlorofluorocarbons, methyl bromide आणि ब्रोमोक्लोरोमिथेन हे जे वायू आहेत, हे जे आहेत त्याच्यामुळे ओझोन लेअर डिप्लेशनचे चान्सेस आहेत. आता बघा की जे हे कुठे यूज केले जातात, तर CFC आणि HCFC हे जे आहे ते रेफ्रिजरेटर आणि एअर कंडिशनर मध्ये हे वायू यूज होतात. नंतर HFC हॅलॉन्स हे फायर एक्सटिंग्विशर मध्ये यूज होतात. नंतर CFC HFC is a form, याच्यामध्ये एरोसोल प्रोपेलंट मध्ये देखील यूज होतात. आणि मिथिल ब्रोमाइड हे जे आहे ते soil structure, goods of imported आणि एक्सपोर्ट जे होतं त्याच्यामध्ये देखील हे यूज होतात. त्याच्यामुळे याचा कमी यूज, कमीत कमी पद्धतीने यूज होणं आणि जास्तीत जास्त पद्धतीने ओझोन डिप्लेटिंग सिस्टम पृथ्वीवरून कमी करणं ही काळाची गरज आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे इंटरनॅशनल बुलियन एक्सचेंज. आता ही जे आहे the International Financial Services Centre Authority यांनी काय केलेलं आहे, इनॉग्रेट केलंय the pilot run soft launch of the International Bullion Exchange, एक प्रकारे लॉन्च केलेला आहे आणि तो लाईव्ह होणार आहे 1 ऑक्टोबर 2021 पासून. आता हे बुलियन काय आहे? बुलियन काय आहे? Bullion is a gold and silver that is officially recognise as being. याच्यामध्ये काय आहे, बुलियन एक गोल्ड आणि सिल्वर आहे ज्याच्यामध्ये ऑफिशियल रिकग्निशन त्याला भेटलेलं आहे. ऍटलिस्ट 99.5% and 99.9% pure आहे in the form of bars and ingot. आता bullion is often kept as a reserve asset by the government आणि सेंट्रल बँक कडून बुलियनला एक प्रकारे रिझर्व्ह ठेवलं जातं.
To create a bullion, gold first made, discovered and mining companies and removed from earth in the form of gold ores and combination of the gold and mineralized rock. त्यांनी त्याचं एक प्रकारे बुलियनचं सांगितलं आहे की कशा पद्धतीने बुलियन बनलं जातं. आता हे बुलियन मार्केट काय? तर bullion can sometime be consider as a legal tender, एक लिगल टेंडर समजलं जातं. Most often held reserve by the central bank, used as a institutional investor to hedge against the inflationary effects of the portfolio. जे पण इन्फ्लेशन आहे, महागाई आहे, त्याला रोखण्यासाठी एक प्रकारे रिझर्व्ह म्हणून सेंट्रल बँककडे ठेवलं जातं. नंतर सेंट्रल बँक लेंड करते, ते म्हणजे देते gold from their bullion reserve to bank rate. त्याच्या बँक रेटने त्याला दिलं जातं. बुलियन जे आहेत रिझर्व्ह, ते बँक रेटने एखाद्या कस्टमरला दिले जातात आणि bullion bank rate at approximately 1% to help, म्हणजे त्याच्यामध्ये 1% जास्तीचे फंडिंग म्हणजे बँकेला भेटते. त्याच्यामध्ये काय होतं की बँकेला रेज मनी करण्यासाठी त्याची खूप हेल्प होते. What is international bullion exchange? This is a gateway for bullion imports into India. म्हणजे जे आहे इम्पोर्ट्स जास्तीत जास्त बुलियनचे करण्यासाठी एक प्रकारे गेटवे आहे भारताला, wherein all bullion imports from domestic consumption shall be channelize through exchange. म्हणजे जे पण कन्झम्पशन होणार आहे ते एक प्रकारे चॅनलाइज केलं जाऊ शकतं आपल्या भारताच्या मार्केटमध्ये. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केलेल्या आहेत. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया. Please do like, subscribe to our channel.